नमस्ते, मी ग्रंथाली. आज मी तुम्हाला इयत्ता तिसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील कविता ट्रॅफिक दादा बोलून दाखवणार आहे. कवी आहे मुबारक शेख. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. छोट्यांचं ऐकून एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका. दिसता समोर लाल दिवा गाडीला तुमच्या ब्रेक लावा. दिसता समोर लाल दिवा गाडीला तुमच्या ब्रेक लावा. खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. खूप दूर वाहन सोडता दुरुस्ती करा वेळ न लावता. खूप दूर वाहन सोडता दुरुस्ती करा वेळ न लावता. पाळा नियम वाहतुकीचे, संकट न येईल ट्रॅफिक जामचे. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. वेगावरती ठेवा नियंत्रण, अपघाताला नको निमंत्रण. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्रॅफिक दादा सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा.